नमस्कार मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, संत विचार या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बांधवांनो, मायबापे केवळ काशी, तेणे न वजावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले. मित्रांनो, जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला या रचनेतून असा संदेश देऊ इच्छितात की ज्या व्यक्तीचे आईवडील जिवंत आहेत किंवा जो व्यक्ती आपल्या आईवडिलाच्या सहवासात आहे त्या व्यक्तीला कुठेही जगभर तीर्थयात्रा करण्याची गरज नाही. आपले आईवडील हेच आपल्याला काशी यात्रा केल्याचं पुण्य देऊन जातात किंवा त्यांची सेवा मनोभावे केल्याच्या नंतर. इथे आपल्याला भक्तराज पुंडलिकाचं उदाहरण तुकोबाराय देतात किंवा नामदेवरायांनीही एका ठिकाणी म्हटलेलं आहे की पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले. पंढरीचा विठुराया पुंडलिकरायाच्या घरी आला. असं भक्तराज पुंडलिकाने काय केलं? भक्तराज पुंडलिकाने कुठला यज्ञ, याग, विधी, जप, तप, कर्म किंवा कर्मकांड केलं का? तर नाही. त्यांनी फक्त त्यांच्या आईवडिलाची मनोभावे सेवा केली आणि पंढरीच्या विठुरायाला भाग पाडायला लावलं घरी येण्यासाठी. तर हाच आपल्याला उपदेश तुकोबाराय या अभंगामध्ये करतात की पुंडलिकाने काय केलं, त्याप्रमाणे पुंडलिकाचा आदर्श आपण आपल्या ध्यानात मनात ठेवून आईवडिलाची मनोभावे सेवा करा. ईश्वराच्या प्राप्तीसाठी आईवडिलांना डावलू नका. आईवडिलाची सेवा हीच अप्रत्यक्षरित्या ईश्वराची सेवा आहे. हाच तुकोबारायांना आपल्याला उपदेश या अभंगातून, या रचनेतून करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वधर्माचं पालन. स्वधर्म म्हणजे काय? तर इथे स्वधर्माचा अर्थ मी हिंदू हा मुस्लिम हा ख्रिश्चन हा जैन हा नाही. स्वधर्म म्हणजे स्वकर्तव्य. प्रत्येक व्यक्ती जन्माला आला म्हणजे त्याची स्वतःचे काही कर्तव्य असतात आणि ते स्वकर्तव्य म्हणजे आईवडिलांची सेवा करणे हे प्रत्येक अपत्याचं कर्तव्य आहे. हाच तुकोबारायांना इथे आपल्याला संदेश द्यायचा आहे. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. रामकृष्ण हरी. आपल्याला व्हिडिओ कसे वाटत आहेत कृपया आपण प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. धन्यवाद.